महाराष्ट्रातील अ, सुप्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्यावर बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवा यांनी नुकती तीन महिन्यासाठी त्यांची सनद रद्द करण्याची कारवाई केलेली आहे. आपण प्राध्यापक राम बाहेती सर यांच्याकडून या कारवाईविषयी अधिक जाणून घेऊ. तर सर, ॲडव्होकेट सरोदे सरांवर जी कारवाई झालेली आहे तर ही कशा पद्धतीने झालेली आहे आणि त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, कशा पद्धतीनं कारवाई झालेली हे तर आपण बघत आहोत. मनमानी पद्धतीनं, मनमानीपणानं ही कारवाई झालेली आहे. जो कोणी विरोधात बोलेल, चोराला चोर म्हटलं की तो त्याला राष्ट्रद्रोही ठरवायचं, वोट चोराला वोट चोर करणारा म्हटलं तर त्याला राष्ट्रद्रोह म्हणायचं.
हं.
त्याच्यात एवढं वावगं वाटण्याचं काय कारण होतं? असीम सरोदे सातत्यानं सत्तेच्या विरोधात बोलत आहेत,
हो.
सत्ताधाऱ्यांनी घेतलेल्या धोरणांच्या विरोधात बोलत आहेत आणि म्हणून त्यांचं काही चुकलेलं नाहीये. फालतू हा शब्द त्यांनी जो वापरला त्याहीपेक्षा कितीतरी असंसदीय शब्द, अश्लील शब्द वापरलेले आहेत सत्ताधाऱ्यांनी आणि म्हणून केवळ फालतू शब्द वापरला, फालतू म्हणजे ते फालतूच होते.
हं. हं. हं, हं.
त्यांचं स्टेटमेंट जे होतं महात्मा फुलेंच्या विरोधात त्यांनी स्टेटमेंट केलेलं आठवत असेल आपल्याला.
हो.
म्हणजे महामानवांच्या विरोधात स्टेटमेंट करणाऱ्या बद्दल तुम्ही काही कारवाई करत नाही आणि हा शब्द तुम्हाला लगे फालतू शब्द इतका फालतू वाटला.
हं. हं.
तर हे महाराष्ट्र बार कौन्सिल, महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिल संघ भाजपच्या हातातलं खेळणं झालेलं आहे असं मला वाटतंय.
गोवा.
विरोधकांना बोलू द्यायचं नाही, त्यांचं ऐकून घ्यायचं नाही, त्यांना असहमती व्यक्त करू द्यायची नाही, हे जे धोरण आहे ते चुकीचं आहे असं मला वाटतं.
हं. आणि ही कारवाई जी झालेली आहे तर एकंदरीत त्यांना जे काही बारा तारखेला जे सुप्रीम कोर्टामध्ये उपस्थित राहायचं आहे शिवसेनेच्या केस संदर्भात, तर त्यापासून रोखण्याचा प्रयत्न असा वाटतो का?
निश्चितपणे तसं वाटतं, कारण की ह्या ज्या केसेस प्रलंबित आहेत सुप्रीम कोर्टात त्याचा निकाल कधीच लागणं अपेक्षित होतं.
हं.
ते लागलेला नाहीये. आणि ही बाजू मांडण्यासाठी असीम सरोदे यांची बाजू मांडण्यासाठी तिथे जात आहेत आणि त्यांना रोखण्यासाठी हे सर्व होत आहे. Bar Council of Maharashtra and Goa हा शब्द वापरला म्हणून तुमची सनद रद्द रद्द करताय आणि भर न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात जोडा उगारणाऱ्या वकिलाची सनद रद्द रद्द होत नाही किंवा त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी वेळ लागतो.
होत नाही.
हे हास्यास्पद घटना आहे आणि म्हणून निश्चितपणे तुम्ही म्हणतात तसं त्यांना न्यायालयात अपियर होण्यापासून रोखण्यासाठी हे सर्व चालू आहे असं आम्हाला वाटतं.
बरं, याबद्दल जे अन्य वकील आहेत किंवा वकील संघ आहेत त्यांनी काय भूमिका घ्यायला पाहिजे असं वाटतं?
हे बघा, समव्यावसायिकांनी व्यावसायिकांनी तातडीने याचा निषेध केला पाहिजे. जात, पंथ, धर्म, पक्ष हे सर्व बाजूला ठेवून तुम्ही आमच्या व्यवसायातील एका विधिज्ञाला बोलू देत नाही, व्यक्त होऊ देत नाही, त्याच्यावर कारवाई करतात, याच्या विरोधात खरं तर सर्व वकील मंडळींनी रस्त्यावर आलं पाहिजे. ते शेवगावला वकिलाला मारहाण झाली, ठिकठिकाणी निदर्शनं झालीच का नाही? काही ठिकाणी तरी निदर्शनं झालीच का नाही? असीम सरोदेची ही सनद रद्द केली, काही ठिकाणी निदर्शनं होत आहेत, काही ठिकाणी वकिलांनी निषेध व्यक्त केलाय. हे अजून मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे, हे बरोबर आहे. पण वकिलांच्या संघटना तरी ह्या आहेत काय विचारांशी बांधील? म्हणजे आपल्याला अभिव्यक्त होता आलं पाहिजे, आपल्याला आपली मतं व्यक्त करता आली पाहिजेत, असं वकील वकिलांना तरी वाटतं का? वकिलांची जी सर्वात मोठी संघटना आज म्हटली जाते ती अधिवक्ता परिषद, ती आर एस एसच्या कंट्रोल खाली आहे.
बर.
ती अधिवक्ता परिषद आर पूर्णपणे त्याचं नियंत्रण ही करते आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. आपण बघतोय हायकोर्टामध्ये, औरंगाबादच्या हायकोर्टामध्ये न्यायमूर्ती सांबरे ते समरसता मंच आणि अधिवक्ता परिषदेने जो एक कार्यक्रम आता दीड वर्षापूर्वी औरंगाबाद मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात घेतला होता आणि औरंगाबाद खंडपीठाच्या सभागृहात घेतला होता, त्याला न्यायमूर्ती सांबरे कसे काय हजर राहतात? म्हणजे हे ओपनली आम्ही मी त्याला मेलवर पत्र पाठवलेलं होतं की ही कृती तुमची चुकीची आहे म्हणून. हा, आर एस एसने कोणता कार्यक्रम घ्यावा, त्याला कोणी हजर राहावं, तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न. पण न्यायसंस्थेचे वकी उच्च न्यायालयाचे न्यायाधीश त्या कार्यक्रमाला जाणं आणि उच्च न्यायालयाचं सभागृह त्यासाठी उपलब्ध करून देणं.
हं, हं.
तेव्हा बार कौन्सिल ऑफ गोवा काय करत होती? गोवा आणि महाराष्ट्र इथलं बार कौन्सिलची मंडळी काय करत होती?
हं.
औरंगाबाद खंडपीठातल्या बार कौन्सिलची मंडळी.
हं.
त्याच्यामुळे तुम्हाला जे सोयीचं असेल तेव्हा तुम्ही कारवाई करणार आणि जेव्हा सोयीचं नसेल तेव्हा तुम्ही गपचूप बसणार.
हं. हं.
त्या प्रदीप मिश्राची एवढी व्याख्यानं झाली, प्रदीप मिश्राच का ते इथं आले होते ते रामकथा सांगणारे, आणि लाखोंची गर्दी होती त्याला.
हा, हा. हो.
कोण कोण गेलेले होते तिथं सर्व उघड आहे.
हं.
शेवटच्या दिवशी तर प्रदीप मिश्रा हात हलवून सगळ्याला म्हणत होता की संविधान को बदलना है, भारत देश में सोने की चिडिया करना है.
हं. हं, हं.
आणि लाखो माणसं तिथं हात हलवून डोलत होती, तेव्हा कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही.
हं. हं.
तो लाखो माणसांची दिशाभूल करतोय, देवभोळ्या माणसांची, धर्मभोळ्या माणसांची.
हो, हो. संविधानाच्या विरोधात बोलतोय.
त्या माणसांचं किती चूक आहे ते बघूत आपण नंतर.
हा.
माणसं देवभोळी आहेत, परंतु हा तिथं करतोय ना, संविधान को बदलना है, व्हिडिओ उपलब्ध आहेत ना, तेव्हा त्यांच्यावर काय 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 कारवाई केली तुम्ही?
हं. हं.
तेव्हा तर हे कोशियारीच होते, त्यांनी शब्दांनी बोललेले नाही.
हो.
त्याच्यामुळे एकीकडे कोशियारी बोलणार, दुसरीकडे तो संभाजी भिडे बोलत राहणार महात्मा फुलेंच्या विरोधात, शिवाजी महाराजांच्या विरोधात, तिरंगी झेंड्यांच्या विरोधात, संविधानाच्या विरोधात, बाबासाहेबांच्या विरोधात.
हो.
तेव्हा कुठे गेला होता ह्यांचा ह्यांचा धर्म?
हं.
यांनी काही कारवाई केलेली नाही. म्हणून हे सर्व सोयीचं आहे. आम्ही जनसुरक्षा कायदा येतो आहे आता, आणि जनसुरक्षा कायद्याची ही नांदी आहे. असीम सरोदेवर कारवाई करणं ही जनसुरक्षा कायद्याची नांदी आहे असं मी समजतो.
हं. अच्छा. अ, असीम सरोदे यांनी या कारवाईवर प्रतिक्रिया देत असताना अ, त्यांनी सांगितलं की मी कुठल्याही प्रकारची माफी मागणार नाही.
हम्म.
तर
माफी मागण्याचा प्रश्नच नाही. त्यांनी काय गुन्हा केलेला आहे?
हं.
अरे त्यांच्यापेक्षा म्हणजे ही बोली भाषा आहे बघा, बोलीमध्ये असे शब्द वापरले जातात.
हं, हं. हं.
तुम्ही बाबासाहेबाचा, शिवाजी महाराजाचा, महात्मा फुलेचा अवमान करत असेल तर एखादा फालतू शब्द निकाला निघाला एखाद्याच्या व्यक्तीबद्दल तर त्याच्यात इतकं वावगं वाटण्याचं काय कारण आहे?
हं. हं.
तुम्ही तर त्याच्यापेक्षा वाईट शब्दात तुम्ही महामानवाचा अवमान केलेला आहे.
हो.
त्याच्यामुळे याच्यात काही वावगं नाही, ती बोली आहे, बोली भाषा आहे ती.
हं.
त्याच्यामुळे त्याच्यात काही वावगं मला वाटत नाही. त्याच्यामुळे त्यांनी त्याबद्दल माफी मागणं
हं.
हे बरोबर नाही. त्यांची भूमिका योग्य आहे, माफी मागण्याचा मुद्दाच नाही येतो.
हं.
आता तुम्ही अगोदर जसं म्हणालात तसं त्यांना ॲपियर व्हायचं आहे सुप्रीम कोर्टात, आणि सुप्रीम कोर्टात ॲपियर होताना त्यांना होता येऊ नये, त्यांनी बाजू मांडू नये म्हणून ही सनद रद्द केलेली आहे तीन महिन्यासाठी.
हं. हं. हं.
आणि bar council of Maharashtra and Goa याला बळी पडतं
हं, हं.
हे जास्त दुःखदायक आहे. त्यांनी इंडिपेंडंट राहायला पाहिजे
हं.
असं आमचं मत आहे.
हो. धन्यवाद.